बंधूंनो, खऱ्या अर्थानं सभेच्या ठिकाणी यायच्या अगोदर एक तास मला गावकऱ्या म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांनी गावात फिरवलं, कमर दुखायला लागली. मला वाटते आज आयडेक्स एक नाही दोन आयडेक्सच्या बॉटल घ्यावं लागेल. खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डा आहे, एकही गल्ली सोडली नाही. एक तास म्हणजे मला असं वाटतं की उमरखेड पाहून घ्या भाऊ, जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून दाखवण्याचा प्रयत्न आमच्या कार्यकर्त्यांचा होता. आता मला प्रश्न पडला की शिंदे साहेबांनी वीस कोटी रुपये दिले होते रस्त्यासाठी मागे, त्याच्यानंतर मी पालकमंत्री म्हणून सात कोटी रुपये दिले होते. आता या पैशाचं काय झालं? हे रस्ते झाले की नाही झाले? झाले असेल तर कुठं झाले, त्याचा दर्जा काय? चौकशी समितीच नेमावं लागेल, त्याच्याशिवाय काय लक्ष देणार आहे?